आज स्पेशली मम्मीचे पण फॅन्स भेटले खूप.
हा, आईने सांगलीच्या आईला किती जणांनी विचारलं, बापरे, खूप छान वाटलं.
विचारलं आईची ऍक्टिंग भारी आहे. आज आम्ही आलोय हनुमानजीचं दर्शन घ्यायला. सो इथं वर्धेमध्ये मंदिर होतं मोठं चांगलं. सो आम्ही आता सगळी फॅमिली मिळूनच दर्शन घ्यायला आलोय आणि सत्यमामा पण आहे आमच्यासोबत. चला दर्शन घेऊन येऊ.
अनन्या.
हो, इथं सगळ्यांचं सुरू आहे प्रसाद वाढायचं काम, प्रसाद खायला.
तू भेटली ना.
तर आता आम्ही प्रसाद खायसाठी बसलोय, प्रसाद घेत आहे सगळेजण इथं बघा. आणि आज प्रसाद मध्ये काय काय आहे? पालक, डाळ पालक, बुंदी, राईस आणि इथं मट्टा आहे, अजून यायचं आहे, आणि रोटी. इकडे शिव आणि पप्पाचं चालू झालंय प्रसाद. हा, हे आहे मोतीचूर लड्डू, हे बघा.
हाय मोठा ना.
गाईज फायनली आम्ही आता हनुमानजीचं दर्शन घेतला आणि अजून आमची फॅमिली तिकडे बसलेले आहेत सगळेजण. तिकडे आई पण आहे. आता आम्ही निघायचं का थांबायचं अजून?
निघायचं आता, निघायचं. ऊन खूप आहे ना एक तर, आपल्याला मार्केटमध्ये पण जायचं.
तर तुम्ही येताना बघितला आम्ही गमछा वगैरे बांधून आलतो, कारण इकडं वर्धामध्ये ते बांधायलाच लागते, कंपल्सरी आहे.
आम्ही वर्धाच्या सालोड येथे हनुमानजीचं मंदिर आहे तिथं आलो होतो आणि कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा की तुम्ही पण इथलं कोण कोण आहे सालोडचं ते, आम्हाला खूप छान वाटेल तुमची कमेंट ऐकून.
इथलं कोण कोण आहे? तर आज आम्ही आलो होतो, तुम्ही बघितला हनुमानजीचं दर्शन घ्यायला आणि आज यांच्याकडून सालोडला काय, हे सालोड गाव आहे काय?
सालोडला आलोय आम्ही. सालोडला.
सालोड सावंगीच्या पुढे आहे ना?
हा, सालोड हिरापूर म्हणून आहे.
अच्छा,
सावंगीच्या थोडस समोर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे.
जे सालोडचे आहेत त्यांना माहिती आहे की सालोड नेमकं कुठे आहे,
तर आम्ही येऊन इथं गेलोय,
सालोड नाही, वर्धेवाल्यांनाच माहिती आहे की सालोड कुठे आहे.
माहिती आहे. हा,
असं आहे काय? हा, तर वर्धेवाल्यांनाच माहित आहे. सो यांच्याकडून इथं हर वर्षी प्रसाद असतो. सो आज आम्हाला यांनी इन्व्हाइट केलं, आम्ही आलो होतो म्हणून. Thank you so much invite केल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you so much. या दोघांना पण, शिवला पण. आले ते फॅमिली सोबत आले, छान वाटलं.
Thank you, thank you. आणि प्रसाद एकदम मस्त होता, मस्त मोतीचूर लड्डू वगैरे, हा एकच नंबर, मजा आ गया.
मस्त
चला आता आम्ही परत निघणार आहे.
घेतलंय ऑफिस.
घेतलं का?
हा, थोडं.
चला जय,
आणि तुम्हाला सगळ्यांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
रॅलीत चाललोय आम्ही नाचायला.
बघितलं आम्ही सगळं माहोल बघितला तुम्ही आत्ताच. वर्धेमध्ये कसं असते, हनुमान जयंतीला पण असते, रामनवमीला पण दाखवतो तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये. सो आज पण आम्ही म्हणले सगळी कामं आवरले आमचे आणि पटकन जाऊन आलो तिघेजण, आहे की नाही. आणि आज आदित्य खडसे यूट्यूब चॅनलचं म्हणजे शिवचं चॅनल आहे, त्याचं 100 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर आम्ही एक छोटी पार्टी केली, टिक्की खायला गेलो ना, टिक्की.
Thank you.
आणि काही सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, आम्हाला खूप सारे फॅन भेटले बाहेर, है ना.
खूप प्रेम मिळालं तुमचं सगळ्यांचं. जे जे
वर्धामधले जे जे फॅन आहेत ते लयच भारी भारी भेटायला लागल्यात. आणि आज स्पेशली मम्मीचे पण फॅन्स भेटले खूप, है ना.
हा, आईने सांगलीच्या आईला किती जणांनी विचारलं, बापरे, खूप छान वाटलं
विचारता आईची ऍक्टिंग भारी असते, है ना. इथं पण तिथं मंदिरात पण सगळेच, हा खूप प्रेम मिळते तुमचं, असंच प्रेम राहू द्या.
सगळ्यांनीच.
आणि
आणि लवकरच आपल्या चॅनलचे 1 मिलियन होणार आहे.
या.
तर आता चला गाईस, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा
कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
आणि तुमचं प्रेम. बाय.